जिल्हाध्यक्ष माननीय श्री श्वेतपद्म कांबळे, व्हीजेएनटी जिल्हाध्यक्ष माननीय श्री अजित सागरे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, I T sale जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सकटे, युवक शहर अध्यक्ष विक्रांत वाघमारे, उमेश कांबळे, अभि कांबळे, हेमंत सातपुते, हर्षद कांबळे, आजान बागवान आणि लोकनेते विवेकरावजी कांबळे साहेब चॅरिटेबल ट्रस्ट मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कन्या नंबर दोन शिरोळ शाळेत आषाढवारी दिंडी सोहळा उत्साहात साजरा. आषाढ महिन्यातील पंढरपूरच्या वारीचे औचित्य साधून कन्या नंबर दोन शिरोळ शाळेत आषाढी वारी शिरोळ या नावाने दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना वारीचा अनुभव मिळावा, भक्तिभावाचे महत्त्व समजावे या हेतूने शाळेने हा उपक्रम राबवला आहे.
या दिंडीमध्ये विद्यार्थिनींनी विठ्ठल रुक्मिणी यांच्या वेशात सहभागी होत टाळ मृदुंगाच्या गजरात हरिनामाचा जयघोष करत परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण केलं. गावातून भव्य दिंडी काढण्यात आली. या सोहळ्यात शाळेच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, ग्रामस्थ तसेच इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.